ऐतिहासिक कुस्ती मैदान.
मारकड सर कुठे आहे कोच? बोला की आतमध्ये. हे हलगीवाले इकडे रे. एक कोणतरी या की तुमचं ते कोचला फिरवा जरा थोडं. हरियाणाचा.
हरियाणा इंदापूर मार्केट तालमीत कुस्ती कोच म्हणून आलेला.
मैदान मोकळं पडलेलं आहे. रवी आतमध्ये येतो.
रविराज
सतपाल आला का सतपाल?
सतपाल आत्या लवकर या. सोन्या चल लवकर, सतपालला पाठवा, लवकर पाठवा. आज भावाभावाची जोडी हजर झालेली आहे कुस्ती मैदानाला. सतपाल सोनटक्के आणि सोन्या सोनटक्के.
2 मिनिटामध्ये
लगेच लगेच सोनू.
सगळ्यांनी एकदा कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. आपल्या जवळचा मेपणा सोडा आणि एकदा देवाचं नाव घ्यायचं आहे, बजरंग बलीचं नाव घ्यायचं आहे. कारण जिथं जिथं कुस्ती मैदान, जिथं जिथं रामकथा, तिथं या कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंग बली अदृश्य रूपाने हजर असतो. भुजंग धरुणी दोन्ही चरणी, झेपे सरसी समुद्र लंगोरी, गरुडो भारे पंखा गगनी, गरुडावन बलवान, तरुण जाईल जो सिंध महान, असा एकच श्री हनुमान.
ए, चला आतमध्ये.
सगळ्यांनी वरती हात करा, सगळ्यांनी म्हणतोय बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम. शाबास.
शेवटच्या कुस्तीला मारकड सरपंच राहतील आतमध्ये येतात.
काय अडचण नाही.
रवी आला, आला रविराज येतोय मैदाना.
100 रुपयाने काय होते त्यांचं? 100 रुपयाने त्यांना काय काप बी मिळत नाही.
नंबर 1 ला लढणारा त्यांना हरियाणा.
चला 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 मनीष कुस्ती कर.
धक्का गिस्सा मारण्याचा प्रयत्न लक्ष्मण गावडे असतात त्या कुस्तीला पंच आहे.
मनगट मस्तीचा नाद कुस्तीचा. मनगटामध्ये मस्ती असल्याशिवाय कुस्ती होत नाही. पण मनगटामध्ये मस्ती आणायला सुद्धा 10-10, 20-20 वर्ष कसावं लागतंय, घासावं लागतंय. रोज या लाल मातीचा घामानं चिखल करावा लागतो. त्यावेळी साध्य होत असते. कुणाच्याही नावापुढे पैलवान लागत नाही, नाहीतर 2 महिने तालमीमध्ये गेलेले सगळेच पैलवान झाले असते. असाध्य ते साध्य करण्याची किमी असावी लागते. अपयशानं खचून न जाता यशाकडे खेचून जातो, त्याचं नाव पैलवान.
हात वरती घ्यायचा ना जास्त.
हाताची नवदर करण्याचा प्रयत्न चालवलेला मनीष रायतेनं. हा मनीष रायते या भारतातील सर्वोत्कृष्ट पैलवान जस्सा पट्टी बरोबर लढलेला आहे पंजाबला. असा आपल्या इंदापूर तालुक्यातील संसद आहे. नवदळ काढून किस्सा डावावरती मनीष रायते पैलवान विजय झाला.
एक मिनिट. शेवटची कुस्ती लावाय डाळाची सर्व पंच कमिटी आत या.